हिवाळा ऋतू चालू आहे आणि या कुडकुडत्या थंडीमध्ये शरीराला ऊर्जा देणारी गुळपापडी अशा पद्धतीची अगदी खुसखुशीत हाताने सहज भुगा होईल आणि तोंडात टाकताच मेल्ट होणारी ही गुळपापडी अगदी साध्या सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर ह्या गुळपापडीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं पाक करण्याचं टेन्शन नाही. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी सहज बनवून तयार करू शकता. तुम्ही या गुळपापडीचा रंग, स्ट्रक्चर पाहू शकता, अगदी परफेक्ट आलेला आहे. याशिवाय तुम्ही अगदी घरच्या उपलब्ध दोन ते तीन साहित्य वापरून गव्हाचं पीठ, साजूक तूप आणि गूळ अशा दोन तीन मोजक्या साहित्यामध्येही तुम्हाला ही रेसिपी बनवायची आहे, त्यामुळे तुम्ही अगदी सहज बनवू शकता. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साऱ्या टिप्स आहेत मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही गुळपापडी तयार करत आहोत. त्यासाठी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. सर्व साहित्य याच वाटीच्या मापाने मोजणार आहोत. सुरुवातीला चार ते पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. यामध्ये मी डिंक घालत आहे. डिंक घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही डिंक स्किप देखील करू शकता, परंतु पौष्टिक व्हावे यासाठी मी दोन ते तीन इन्ग्रेडियंट्स एक्स्ट्राचे वापरत आहे. आता या ठिकाणी साधारणतः दोन ते तीन चमचे डिंक घेतला होता. डिंक थोडासा कुटून घेतला आहे जेणेकरून तो आतपर्यंत तळला जावा यासाठी मी कुटून घेतला होता. तो अगदी छान असा आपण लो फ्लेमवर डिंक फुलेपर्यंत आपण तो छान असा तळून घेणार आहोत. हे पहा, कोणत्याही प्रकारची घाई न करता आपण व्यवस्थित असा हा डिंक कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. साधारणतः आठ ते नऊ मिनिटं लागलेले आहे. हा डिंक आपण काढून घेणार आहोत. तुम्ही डिंक स्किप देखील करू शकता. आता यामध्ये राहिलेलं सर्व तूप मी टाकणार आहे, कारण आपल्याला एकाच वाटीचा वापर करून सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. एक वाटी साजूक तुपासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या वापरातलं तुमचं जे चपातीसाठीचं जे पीठ आहे तेच पीठ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे. आता हे पहा, मीडियम फ्लेमवर छान असं आपल्याला या पिठाचं जे तूप आहे ते सेपरेट होईपर्यंत तुम्हाला छान असं परतवीत राहायचं आहे. सुरुवातीला आपण या पिठामधील ज्या गोळ्या तयार झाल्या आहेत त्या सर्व फोडून घ्यायच्या आहे आणि एकसारखं हलवत तुम्हाला हे पीठ छान असं बिस्किट कलर येईपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थित परतवीत राहायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने अगदी एकसारखं हलवत मी हे पीठ परतवीत आहे. साधारणतः तीस ते चाळीस मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल या पिठाचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे असतो आणि त्याचबरोबर त्यातील जे साजूक तूप आहे ते देखील साईडला झालेलं असतं. अगदी ओलसर असं आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल साधारणतः तीस ते पस्तीस मिनिटं झालेलं आहे. आणखीन दहा मिनिटं आपण हे परतवीत राहणार आहोत. आता या ठिकाणी जो डिंक मी तळून घेतला होता तो मी कुटून घेतलेला आहे छान असा, कारण ही गुळपापडी खाताना हा जो डिंक आहे तो दाताखाली आला की गुळपापडी आणखीनच चवीला छान लागते.
त्यामुळे मी या ठिकाणी डिंक या मध्ये वापरलेला आहे. त्याचबरोबर मी थोडेसे बदाम देखील पाच ते सहा बदाम देखील कुटून घेऊन ते वापरणार आहे. तुम्ही याशिवाय काजू बदाम वगैरे वापरू शकता. पंचेचाळीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल छान असं पातळ हे गव्हाचं पीठ झालेलं आहे. त्यामधील जे तूप आहे ते बाजूला झालेले आहे. यामध्ये टाकणार आहोत वेलची पूड, त्याचबरोबर पाच ते सहा बदाम छान असे कुटून घेतलेले आहे. या ठिकाणी गॅस मी बंद केलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने एक वाटी मी छान असा गूळ घेतलेला आहे. गूळ हा छान असा तुम्हाला किसून घ्यायचा आहे किंवा छान असा चिरून घ्यायचा आहे. एक वाटी गूळ घ्यायचा आहे. या ठिकाणी सर्व साहित्य प्रमाण मी परफेक्ट सांगितले आहे, परंतु या ठिकाणी तुम्ही तुपाचं प्रमाण देखील वाढवू शकता. दोन वाटीसाठी तुम्ही दीड वाटी तूप देखील घेऊ शकता. आता गॅस बंद करूनच तुम्हाला हा गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी पटपट पाच मिनिटांमध्ये व्यवस्थित हा गूळ मिक्स केल्यानंतर साजूक तूप एका ताटाला मी लावून घेतलेला आहे, छान असं ग्रीस करून घेतलेलं आहे आणि त्या ताटामध्ये आपण ही गुळपापडी सेट करण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकाल अगदी परफेक्ट असं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे, पीठ तयार झालं आहे आणि मी ते एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. छान असं पंचेचाळीस मिनटं परतवल्यानंतर आपल्या या पिठाचा कलर अगदी परफेक्ट असा झालेला आहे आणि व्यवस्थित असं पटकन आपल्याला पसरवून देऊन असं वाटीच्या सहाय्याने ते दाबून घ्यायचं आहे. जेवढं जास्त व्यवस्थित आपलं जाब दाबले जाईल तेवढा आपल्या या वडीचा भुगा कमीत कमी होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने छान असा प्रेस करीत तुम्हाला हे पीठ यामध्ये सेट करून घ्यायचं आहे. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये व्यवस्थित असं आपलं पीठ सेट करून झाल्यानंतर पंधरा मिनटं वेळ जाऊन द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर लगेचच तुम्हाला या वड्या हलक्याशा कट करून घ्यायच्या आहे, जेणेकरून त्या थंड झाल्यानंतर त्या कट करता येत नाही. त्यामुळे पंधरा मिनटं छान अशा कट करून घेतल्यानंतर पुन्हा थोड्याशा थंड होऊन दिल्या आणि दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल परफेक्ट आपली ही गुळपापडी बनवून तयार झालेली आहे. अगदी रंग स्ट्रक्चर छान आलेला आहे आणि पाक करण्याचं टेन्शन नाही. त्यामुळे ह्या हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीची गुळपापडी नक्कीच बनवून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या सर्व रेसिपीज पाहायला विसरू नका. हे पहा, अतिशय छान अशी आपली गुळपापडी ही बनवून तयार झाली आहे. मी तुम्हाला ती हाताने फोडून दाखवते. खूप खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळणारी ही गुळपापडी एकदा नक्कीच बनवून पहा. अशा पद्धतीने आपली रेसिपी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.